चला मग मित्रांनो, आज वेळ झालेली आहे नवीन टॉपिकची. टॉपिक आहे भारतातली बेरोजगारी. ऑलरेडी आपण आपल्या संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या सिरीजमध्ये ranjan kolambe आणि किरण देसले सरांच्या पुस्तकामध्ये जे काही दिलेलं आहे त्याच्यावर आपले दोन व्हिडिओ आलेला आहे. पण या ठिकाणी 11वी अर्थशास्त्राच्या पुस्तकातला हा जो 7वा धडा आहे याच्यावर आयोगाचं विशेष प्रेम आहे आणि जर का प्रश्न विचारायचा झाला तर आयोग याच ठिकाणी येतं. त्याच्यामुळे आपण ह्या धड्यामध्ये काय दिलेलं ते पाहून घ्या आणि सोबतच या टॉपिकवर कशा प्रकारचे pyq विचारले जातात ते सुद्धा पाहायचे आहे. अगदी लाईन टू लाईन pyq पडलेला आहे, आपण ते सुद्धा सगळं पाहणार आहोत. चला मग वेळ कशाला घालवायचा, आजचा टॉपिक म्हणलं तुम्हाला भारतातली बेरोजगारी. आता सगळ्यात महत्त्वाचं बेरोजगार म्हणजे काय? अहो, जो उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये ज्याला कुठल्याच प्रकारचा आर्थिक लाभ होत नाही त्याला बेरोजगार म्हणतात. ही पुस्तकी व्याख्या झाली. किंवा ज्याला रोजगारच भेटत नाही तो आपल्या भोळ्या भाषेत काय झाला, बेरोजगार झाला, बरोबर आहे. अजून जर सांगायचं झालं तर काय की ज्या व्यक्तीचं वय 15 पासून 59 वयोगटात आहे किंवा ज्या व्यक्ती 15 ते 59 वयोगटात आहे त्यांच्याकडे क्षमता आहे, काम करण्याची इच्छा आहे, तरी सुद्धा जर का त्यांना काम भेटत नसल तर त्या व्यक्तीला बेरोजगारीत म्हणलं जातं. इथं कामाचा गट लक्षात ठेवा, वयाचा गट 15 पासून 59 वयापर्यंतचा गट पेपरला विचारलं जाऊ शकतं. आपल्या डोक्यामध्ये जनरल थीम असते की 18 वर्षाच्या वरच बेरोजगार आणि रोजगाराचे डेफिनेशन लागू होतात. नाही, 15 पासून 59 वय असणाऱ्या लोकांना ज्यांच्यामध्ये कामाची क्षमता आहे, इच्छा आहे, पण त्यांना काम भेटत नाही, अशा लोकांना बेरोजगारीत लोक म्हणलं जातं. आता जी सर्वेक्षण संस्था आहे नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन, आपल्याला माहिती आहे भारतातली केंद्रीय स्तरावरची संस्था आहे जी आकडेवारी गोळा करायचं काम करते. आपण दारिद्र्यमध्ये पाहिलं, आपण आता जे बेरोजगारीचे दोन व्हिडिओ पाहिले त्याच्यात सुद्धा पाहिलं, तिचं नाव लॉंग फॉर्म काय, NSSO, national statistical survey organisation. ठीक आहे. मग आता ही जी NSSO जी आहे, ही NSSO काय म्हणती बेरोजगारीबाबत की बाबा आम्ही त्या लोकांना बेरोजगार मानू ज्यांना आठवड्यात 14 तासापेक्षा कमी काम भेटलेलं आहे. म्हणजे जर का एखाद्या व्यक्तीला रोजगारीत मानायचं असेल तर NSSO नुसार त्या व्यक्तीने आठवड्यात किमान 14 तासाच्या वर काम करणं गरजेचं आहे. 14 तासाच्या खाली जर का तो आठवड्यात काम करत असेल तर तो व्यक्ती बेरोजगारीत झाला. मग 15 तासापासून 28 तासापर्यंत ज्याला काम भेटतं त्याला काय म्हणलं जातं, तर न्यून रोजगारीत म्हणलं जातं. भेटतंय पण काम कमी. तुम्ही विचार करा ना की आठ दिवसामध्ये, आठवड्यामध्ये 7 दिवस, 7 दिवसामध्ये 7 8 56 तास असतात. या 56 तासापैकी कामाच्या वर्किंग आवर म्हणलं फक्त मी 8 तास आपण ॲव्हरेज प्रत्येक माणूस काम करतो असं ठरलं दर दिवशी, तर वर्किंग आवर किती झाले त्याच्या 7 दिवसातले आठवड्यातले, तर 8 7 56, 56 तास झाली. आता या 56 तासामध्ये जर का एखाद्या व्यक्तीला फक्त 15 पासून 28 तासापर्यंत जर का काम भेटत असेल तर ती व्यक्ती न्यून रोजगारीत म्हणलं जातं. कॉन्सेप्ट पक्का.
मग NSSO रोजगारीत कोणाला म्हणते की बाबा जो व्यक्ती, ज्या व्यक्तीला 8 तास रोज काम भेटतंय आणि एका वर्षामध्ये जो व्यक्ती 273 दिवसापेक्षा जास्त काम करतोय अशा व्यक्तीला NSSO रोजगारीत म्हणतं. आलं लक्षात? Concept clear. त्याच्यानंतर पुढं काय दिलेलं आहे या ठिकाणी, तर पुढं काही महत्वाच्या संकल्पना दिलेल्या आहे की बाबा प्रकार दिलेले आहे बेरोजगारीचे. सगळ्यात पहिलं काय आहे तर अनैच्छिक बेरोजगारी. कशाला म्हणायचं अनैच्छिक बेरोजगारी? काम करण्याची क्षमता आहे, काम करण्याची इच्छा आहे, पण हाताला कामच भेटत नाही, त्याला म्हणायचं अनैच्छिक बेरोजगारी. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो आहे ऐच्छिक बेरोजगारी. ऐच्छिक बेरोजगारी म्हणजे काय की बाबा मला म्हणजे काम भेटते पण इच्छाच नाही, म्हणजे आळशी लोकांचा गट झाला हा ऐच्छिक बेरोजगारी म्हणजे. आलं लक्षात? कामाची क्षमता आहे पण काम नाही करायचं, मला घरीच बसायचं, काय नाही, तर ऐच्छिक बेरोजगारी झालं. त्याच्यानंतर पुढचा जो बेरोजगारीचा प्रकार आहे तो आहे अर्ध बेरोजगारी. तर अर्ध बेरोजगारी म्हणजे काय, ज्या बेरोजगारीमध्ये एखाद्या व्यक्तीची पूर्ण क्षमता, कॅपॅसिटी वापरलीच जात नाही, बरोबर आहे, त्याला काय म्हणलं जातं अर्ध बेरोजगारी. समजा आता बेस्ट उदाहरण सांगतो, एखादा इंजिनियर आहे, त्याला जर का तुम्ही क्लार्कचं काम लावलेलं, त्याची जी कॅपॅसिटी आहे ती पूर्ण वापरली जाणार आहे का याच्यात? नाही. आलं लक्षात? मग अशा प्रकारच्या बेरोजगारीला काय म्हणलं जातं, अर्ध बेरोजगारी म्हणलं जातं. आणि याच्यामधली सगळ्यात महत्वाची कॉन्सेप्ट आहे पूर्ण रोजगारी. आता पूर्ण रोजगार काय म्हणायचं, कुठल्या अर्थव्यवस्थेत पूर्ण रोजगार कसा? अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादन करणाऱ्या ज्या काही कारखाने आहे, उत्पादन करणारे जे काही क्षेत्र आहे, त्यांची उत्पादन क्षमता अतिशय कार्यक्षम पद्धतीने वापरली गेल्याने प्रत्येकाच्या हाताला काम भेटतं त्या अर्थव्यवस्थेमध्ये, तेव्हा जी स्थिती निर्माण होती त्याला म्हणलं जातं संपूर्ण रोजगार असणारी स्थिती. कॉन्सेप्ट पक्का. त्याच्यानंतर आता वळणार आहे आपण बेरोजगारीच्या प्रकाराकडे. बेरोजगारीचे मेन दोन प्रकार पडतात. पहिलं पडतं ग्रामीण बेरोजगारी आणि दुसरं पडतं शहरी बेरोजगारी. आता या ग्रामीण बेरोजगारीमध्ये परत दोन पोट प्रकार पडतात. पहिला आहे हंगामी बेरोजगारी आणि दुसरा आहे छुपी किंवा प्रच्छन्न बेरोजगारी. आता मी 100% तुम्हाला एक सांगतो की तुम्ही काय करा, याला जे इंग्लिश शब्द ते लक्षात ठेवा. मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं, आयोगाचा प्रॉब्लेम काय की आयोग जेव्हा मराठीत प्रश्न विचारतो ना तेव्हा तो इथले ऑप्शन मराठीतले जसे तसे देत नाही, त्याचे समानव्यक्ती शब्द शोधून प्रश्नामध्ये टाकत असतो आणि मग त्यावेळेस कन्फ्युजन होत असतं. त्याच्यामुळे काय करायचं, इंग्लिशमधले वर्ड लक्षात ठेवायचं. जसं इथं हंगामी बेरोजगारी जर म्हणलेलं आहे तर हंगामी बेरोजगारी म्हणजे काय, तर तुम्ही सीझनल unemployment म्हणू शकता. त्याच्यानंतर दुसरे इथं छुपे किंवा प्रच्छन्न बेरोजगारी जे म्हणलेलं आहे त्याला म्हणायचं डिस्गाईज unemployment, बरोबर आहे. हे असे शब्द लक्षात ठेवा. चला मग ग्रामीण बेरोजगारीचा पहिला जो प्रकार आहे तो आहे हंगामी बेरोजगारी. आता हंगामी बेरोजगारी म्हणजे काय की शेतीमध्येच पहा ना, कोरडवाहू जमीन आहे सर आमची, पाऊस पडला की 4 महिने काम असताना 8 महिने आम्ही घरी बसून असतो, याला काय म्हणलं जातं हंगामी बेरोजगारी म्हणजेच सीझनल बेरोजगारी. त्याच्यानंतर पर्यटन व्यवसाय, 3-4 महिने जोपर्यंत पर्यटनाचा मौसम आहे तोपर्यंत करतात, ते 7-8 महिने ते घरीच बसून असतात. त्याच्यानंतर काय पाहायचं, बँड वाजवणारे लोक, बँड वाजवणारे लोक जेव्हा लग्न सरी असते तेव्हाच त्यांच्या हाताला काम असतं, अन्य दिवशी ते बसूनच असतात. म्हणजे काय झालं, हे सगळे सीझनल unemployment चे बळी पडलेले लोक आहे किंवा यांच्या हातात जे काम आहे ते हंगामी बेरोजगार, किंवा हे जे लोक आहे हंगामी बेरोजगार आहे.
त्याच्यानंतर पुढचं जे आहे, पुढचं आहे छुपी किंवा प्रच्छन्न बेरोजगारी. आता छुपी किंवा प्रच्छन्न बेरोजगारी म्हणजे काय, ही ग्रामीण भागातच आढळते. आणि म्हणजे गंमत अशी आहे की ग्रामीण भागातले 20% लोक अशा प्रकारच्या बेरोजगारीला बळी पडतात. कसं की 1 एकर क्षेत्र आहे, त्या 1 एकर क्षेत्रावर एक कुटुंब चांगल्या पद्धतीने पोसलं जाऊ शकतं, काही प्रॉब्लेम नाही, त्याच्या गरजा भागवल्या जाऊ शकतात. पण त्याच 1 एकर जमिनीवर जर 4 कुटुंब पोसत असतील तर काही फायदा आहे का? म्हणजे सगळेच अर्धपोटी जपणार. म्हणून याच्यात काय म्हणलं जातं, आणि ऑलरेडी हा प्रश्न खूप वेळेस विचारलेला आहे की बाबा प्रच्छन्न किंवा छुपी बेरोजगारीमध्ये कामगारांची जी काही सीमांत उत्पादकता असती ती किती असती? 0 असती. खूप वेळेस आलेला क्वेश्चन आहे पेपरला. कामगारांची सीमांत उत्पादकता 0 असते कुठल्या प्रकारच्या बेरोजगारीमध्ये, तर व्यापक प्रच्छन्न बेरोजगारी किंवा छुपी बेरोजगारी. हा लक्षात, कॉन्सेप्ट पक्का. आता दुसरा जो प्रकार आहे तो आहे शहरी बेरोजगारी. शहरी बेरोजगारीमध्ये पहिला पोट प्रकार पडतो सुशिक्षित बेरोजगार, त्याच्यानंतर पडते औद्योगिक बेरोजगारी. म्हणजे औद्योगिक बेरोजगारीमध्ये तांत्रिक बेरोजगारी येतं, त्याच्यानंतर संरचनात्मक बेरोजगारी येते. तांत्रिक म्हणजे टेक्नॉलॉजिकल unemployment झाली, संरचनात्मक म्हणजे स्ट्रक्चरल unemployment झाली, त्याच्यानंतर चक्रीय बेरोजगारी झाली. अशा प्रकारचे बेरोजगारी येतात. आपण ते सगळं आता पुढे पाहणार आहोत. आता पुढची जी बेरोजगारी आहे ती आहे आपली शहरामधली बेरोजगारी. आता शहरातल्या बेरोजगारीतला सगळ्यात महत्त्वाचा प्रकार कोणता झाला, तर तो झाला सुशिक्षित बेरोजगार किंवा शैक्षणिक बेरोजगार, एज्युकेटेड unemployment. आता होतं काय याच्यामध्ये की लोक शिकलेले असतात, त्यांच्यामध्ये पात्रता असते, क्षमता असते, पण तरी सुद्धा त्यांना नोकरी भेटत नाही, याला म्हणायचं सुशिक्षित बेरोजगार. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो औद्योगिक बेरोजगारी. या औद्योगिक बेरोजगारीमध्ये सगळ्यात पहिला जर का प्रकार झाला तो झाला तांत्रिक बेरोजगारी म्हणजे टेक्नॉलॉजिकल unemployment. याच्यात होतं काय की बाबा इंडस्ट्रीजमध्ये काय होतं की टेक्नॉलॉजी चेंज झाली तर काही लोकांच्या हातातलं काम चाललं जातं. उदाहरणार्थ पहिल्यांदा पेजरवाल्या कंपन्या एकदम भरभराट होती 2000च्या आसपास. पेजरची जागा जेव्हा सेलफोननी घेतली, स्मार्टफोननी घेतली, तेव्हा हे सेलफोन बनवणाऱ्या कंपन्यांमुळे काय झालं, पेजरच्या कंपनीत काम करणारे लोक काय झाले, घरीच बसायला लागले. किंवा आता बेस्ट उदाहरण सांगतो की आता काही दिवसापूर्वी मायक्रोसॉफ्ट एक्सेल किंवा मग MS word किंवा पॉवर पॉईंट, PPT हे जे बनवायचे ना मॅन्युअली, त्यांना खूप सुखीचे दिवस होते. ठीक आहे. आता कसं झालेलं आहे की आता जग चाललेलं आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडं, की बाबा तुम्हाला जर काही पॉवर पॉईंटचं प्रेझेंटेशन बनवायला 2 दिवस लागत होते, आज तर 10 मिनिटातच बनतंय. बरोबर आहे. म्हणजे AI through तेच 10 मिनिटांमध्ये बनतं. म्हणजे त्याच्यामुळे जे जुने लोक कन्व्हेन्शनल पद्धतीने करत होते ते आता आउटडेटेड झाले आणि AIचं नॉलेज असणारे लोक पुढे यायला लागले. याला काय म्हणायचं, टेक्नॉलॉजिकल चेंजेसमुळे जी बेरोजगारी होती त्याला म्हणलं जातं तांत्रिक बेरोजगारी. त्याच्यानंतर पुढचा जो प्रकार आहे तो आहे संरचना किंवा संघर्षजन्य बेरोजगारी. आता संघर्षजन्य बेरोजगारी कशाला म्हणायचं की बाबा ज्या ठिकाणी संघर्ष निर्माण झाला, मग कधी कधी कच्चा मालाचा पुरवठा नसेल, बरोबर आहे, त्याच्यानंतर कधी कधी वीजच नसेल, इन्फ्रास्ट्रक्चर गोष्टी पाहिजे असेल त्या भेटल्या नाही कारखानदारांना, किंवा कधी कधी कंपनीमध्ये संप झाला. अशा संघर्षजन्य परिस्थितीमुळं जेव्हा लोकांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळती तेव्हा त्याला काय म्हणलं जातं, संघर्षजन्य बेरोजगारी.
हे अनफॉर्च्युनेटली ranjan kolambe सरांच्या पुस्तकात सुद्धा नाही आणि किरण देसले सरांच्या पुस्तकात पण नाही. पण तुम्ही जर का pyq सोडवले तर तुम्हाला लक्षात येईल की 60 ते 70 pyq मध्ये खूप जास्त प्रमाणात या टॉपिक मधून जसे तसे pyq विचारले गेलेले आहे. त्याच्यानंतर आहे चक्रीय बेरोजगारी. आता चक्रीय बेरोजगारी म्हणजे काय, तर सायक्लिक unemployment. आता सायक्लिक unemployment तुम्ही कशाला म्हणणार आहे, ही प्रामुख्याने पहिलं लक्षात ठेवायचं की विकसित देशांमध्ये दिसती. कुठं दिसती? विकसित देशांमध्ये दिसती. दुसरं, तेजी मंदीच्या चक्रामुळे उद्भवणारी, म्हणजे कसं आलं की तेजी आलं तर सगळ्यांच्या हाताला काम आहे आणि मंदी आले तर घरी आहे लोक, बरोबर आहे. याच्यामुळे याला काय म्हणलं जातं, चक्रीय बेरोजगारी म्हणलं जातं. त्याच्यानंतर आहे संरचनात्मक बेरोजगारी. आता संरचनात्मक बेरोजगारी कशाला म्हणलं जातं, तर याच्यामध्ये कसं होतं की अर्थव्यवस्थेमध्ये जेव्हा संरचनात्मक बदल व्हायला लागतात तेव्हा जी बेरोजगारी तयार होते तिला म्हणलं जातं संरचनात्मक बेरोजगारी. म्हणजे पहा ना की आपली अर्थव्यवस्था कृषी क्षेत्राकडून मग द्वितीय क्षेत्राकडे गेली, म्हणजे प्राथमिक सेक्टरवर लोक विसंबून होते, आता ते लोक द्वितीय क्षेत्रावर विसंबून राहायला लागले, म्हणजे उद्योगधंद्यावर विसंबून राहायला लागले, आणि आता तेच लोक तृतीय क्षेत्र म्हणजे सेवा क्षेत्राकडे वळायला लागलेले. म्हणजे या फेजेसमुळं अर्थव्यवस्थेची प्राथमिक कडून आता सेवा क्षेत्राकडे वळत चाललेली आहे. ह्या प्रकारच्या संरचनात्मक बदलामुळे ज्या प्रकारची बेरोजगारी निर्माण होते त्याला काय म्हणलं जातं, संरचनात्मक बेरोजगारी म्हणलं जातं. या ठिकाणी ही अत्यंत महत्त्वाची आकडेवारी दिलेली आहे. 2 मिनिटं व्हिडिओ पॉज करायचा आणि पाहून घ्यायचं. इथं बेरोजगारीचे दर दिलेले आहे आणि वर्ष सुद्धा दिलेले आणि सोर्स सुद्धा कोणता आहे ते सुद्धा दिलेलं आहे. पेपरला याच्यावर ह्या आकडेवर प्रश्न येऊन गेलेले आहे आणि कोणते आलेले आहे आपण सगळे आपल्या pyq मध्ये पाहणार आहोत. चला मित्रांनो, आता आपल्याला पाहायचंय राज्यनिहाय भारतामध्ये असणाऱ्या बेरोजगारीचा दर जो 2015-16 मध्ये किती होता. रोजगार बेरोजगारीचं 5वं वार्षिक सर्वेक्षण अहवाल जो 2015-16 ला देण्यात आला त्याच्यानुसार ही आकडेवारी आहे. अतिशय महत्त्वाचं आणि याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे कोणता, तो आपण लगेच सोडवणार आहोत. इथं काय सांगितलेलं आहे की दर 1000 व्यक्तींमागं सगळ्यात जास्त बेरोजगारांचं प्रमाण कुठं होतं, तर त्रिपुरामध्ये होतं 197. त्याच्यानंतर आहे सिक्कीम राज्य, की सिक्कीम राज्यामध्ये 1000 लोकांमागं 181 लोक बेरोजगार होते. त्याच्यानंतर केरळची ती स्टोरी आहे. आपल्याला वाटतं यार केरळबद्दल काहीतरी वेगळं असं नाही, पण 2015-16 मध्ये केरळमध्ये 1000 लोकांमागं साधारणतः 125 लोक बेरोजगारीत होते. त्यातल्या त्यात महाराष्ट्राचं बरं आहे, महाराष्ट्राचा क्रमांक याच्यामध्ये 26वा लागतो. महाराष्ट्रामध्ये 1000 लोकांमागं साधारणतः 21 लोक बेरोजगारीत होते आणि गुजरातमध्ये हेच प्रमाण 1000 लोकांमध्ये 9 लोक बेरोजगारीत होते, म्हणजे अत्यंत कमी. आलं लक्षात? कॉन्सेप्ट पक्का. आता या ठिकाणी काय दिलेले की बेरोजगारीची कारणे दिलेले, एकदा वाचून घ्या, विशेष काहीच नाही. प्रश्न आला तर तुम्ही लॉजिकली सुद्धा उत्तर देऊ शकता.
चला, आता वेळ झालेली आहे या बेरोजगारीवर मात करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून कोणकोणत्या प्रकारच्या योजना कधी सुरू करण्यात आल्या ते पाहायचे. आणि आयोग याच्यावरून खूप सारे प्रश्न विचारतो, कोणते ते आपण आपल्या pyq मध्ये पाहणार आहोत. चला मग आता काय आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा पाहायचं की भारतातील बेरोजगारीसाठी उपाययोजना कोणत्या. सगळ्यात पहिली जी बेरोजगारीची स्कीम होती ती होती रोजगार हमी योजना, म्हणजे एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीम. रोजगार हमी योजना, रोहियो म्हणतो आपण त्याला. रोजगार हमी योजना भारतामध्ये लागू करणारं महाराष्ट्र पहिलं राज्य होतं ज्याने 28 मार्च 1972 रोजी ही योजना सुरू केली. उद्देश काय होता, तर ग्रामीण जनतेसाठी उत्पादनक्षम रोजगाराची निर्मिती करायची. म्हणजेच काय, तर गावामध्येच लोकांना सांगायचं की बाबा तुम्ही शाळा बांधा किंवा काही हातामध्ये बांधकामाचं काम घ्या जे सरकारी खर्चातून होईल आणि त्याच्यातूनच रोजगार जनरेट गावातल्या लोकांसाठी करायचा, अशी ही स्कीम होती. ही स्कीम एवढी सक्सेसफुल राहिली की पुढे चालून ॲज it is या योजनेची कॉपी केंद्रीय स्तरावर केली आणि भारत सरकारने याची दखल घेतली. त्याच्यानंतर पुढची जी योजना आहे ती आहे स्वर्ण जयंती ग्राम स्वयं रोजगार योजना. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर ग्रामीण भागामध्ये गरिबांसाठी असणारी एकमेव स्वयंरोजगाराची ही योजना होती. एप्रिल 1999 ला ही सुरू झाली होती आणि ही सुरू होताना IRDP म्हणजे इंटिग्रेटेड रुरल डेव्हलपमेंट प्रोग्राम आणि इतर काही योजना यांचं एकत्रीकरण करून SGSY म्हणजे स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना सुरू करण्यात आली होती एप्रिल 1999 ला. वर्ष सुद्धा विचारले जातात, उद्देश सुद्धा विचारला जातो. तिसरी जी योजना आहे ती आहे स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना SJSRY. ही डिसेंबर 1997 मध्ये सुरू झालेली योजना होती. ही शहरातील बेरोजगार आणि अर्ध बेरोजगार लोकांसाठी फायदेशीर असणारी योजना होती. या योजनेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं होतं की या योजनेसाठी जो काही खर्च केला जाणार होता तो खर्च केंद्र सरकारकडून त्याच्यामध्ये 75% वाटा उचलला जाणार होता आणि राज्य सरकारकडून 25% वाटा उचलला जाणार होता. पेपरला आलेला क्वेश्चन आहे, कॉन्सेप्ट पक्का. आता पुढची जी योजना आहे त्या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री रोजगार योजना PMRY, जी 1993 मध्ये सुरू झाली होती. उद्देश एवढा होता की लाखो सुशिक्षित बेरोजगारांना शाश्वत स्वरूपाचा स्वयंरोजगाराच्या संध्या उपलब्ध करून द्यायच्या. सुशिक्षित बेरोजगारांना शाश्वत स्वरूपाच्या स्वयंरोजगारांच्या संध्या उपलब्ध करून द्यायचा हा उद्देश होता PMRY चा. त्याच्या पुढची जी योजना आहे ती ट्रायसेम या नावाने ओळखली जाते. उद्यासाठी तुम्हाला प्रश्न कमेंटमध्ये तुम्ही सांगा की ट्रायसेमचा लॉंग फॉर्म काय आहे. ग्रामीण युवक प्रशिक्षण व स्वयंरोजगार योजना या योजनेचा प्रारंभ 1979 मध्ये सुरू झाला. ग्रामीण तरुणांमध्ये असणारी बेरोजगारीची समस्या सोडवणं हाच याचा उद्देश होता. या योजनेचे ध्येय होतं की साधारणतः 2 लाख ग्रामीण युवकांना दरवर्षी प्रशिक्षण द्यायचं आणि त्यांना स्वयंरोजगारासाठी प्रवृत्त करायचं, हा याचा उद्देश होता. ही जी काही ट्रायसेम होती ही 1999 ला जो कार्यक्रम सुरू झाला होता स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना, याच्यामध्ये विलीन करण्यात आली. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा कार्यक्रम होता जवाहर रोजगार योजना. मागासलेले जे काही 120 जिल्हे होते त्या 120 जिल्ह्यांमधला बेरोजगारीचा प्रश्न मिटवण्यासाठी रोजगार पुरवण्याच्या हेतूने 1 एप्रिल 1989 ला ही योजना सरकारने जाहीर केली. एप्रिल 1999 पासून ही योजना फक्त आणि फक्त ग्रामीण भागासाठी मर्यादित ठेवण्यात आली आणि तिचं नाव जवाहर ग्राम समृद्धी योजना JGSY असं करण्यात आलं. कॉन्सेप्ट पक्का. त्याच्या पुढची जी योजना आहे ती योजना आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. जी योजना महाराष्ट्र सरकारच्या रोजगार हमी योजनेची प्रेरणा घेऊन सुरू झाली होती ती योजना 2006ची, तिचं 2 ऑक्टोबर 2009 मध्ये तिचं नाव बदलण्यात आलं. सुरुवातीचं नाव होतं राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी, त्याचं नाव ठेवण्यात आलं महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. याच्यात काय ठरलं की एका वित्तीय वर्षात ग्रामीण भागातल्या प्रत्येक कुटुंबातील किमान एका प्रौढ सदस्याला अकुशल स्वरूपाचं काम पुरवायचं. आलं लक्षात? अकुशल स्वरूपाचं काम पुरवायचं आणि त्याच्यासाठी 100 दिवसाच्या रोजगाराची हमी द्यायची. जर का सरकार त्याला 100 दिवसाचा रोजगार पुरवू शकलं नाही तर त्याला त्याच्या बदल्यामध्ये भत्ता द्यायचा. हे प्रोव्हिजन आहे. ठीक आहे. त्याच्या पुढची जी योजना आहे ती योजना, आता ह्या योजना ज्या होत्या या सगळ्या काँग्रेस सरकारच्या काळातल्या मॅक्झिमम योजना होत्या. आता ज्या योजना आहे त्या मोदी सरकारच्या काळातल्या आणि याच्यावर जास्त प्रश्न विचारले जाऊ शकतात. सगळ्यात पहिली जी योजना आहे 2014ची दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल योजना, जी ग्रामीण विकास मंत्रालयाने 23 सप्टेंबर 2014 रोजी सुरू केली. एकच उद्देश होता स्किल डेव्हलपमेंट. आपण म्हणतो ना कौशल विकास, कौशल विकास, कौशल विकास. या स्किल डेव्हलपमेंट रिलेटेड असलेला कार्यक्रम कोणता आहे तर दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल योजना कार्यक्रम. याच्या अंतर्गत काय करायचं, दारिद्र्य कमी करण्यासाठी फायदेशीर शाश्वत रोजगार निर्मिती नियमित वेतन देऊन करायची आणि ह्या कार्यक्रमाअंतर्गत गरीब कुटुंबातील 15 ते 35 वयोगटाच्या ग्रामीण युवकांना 3 महिन्याच्या प्रशिक्षणानंतर नियुक्ती द्यायची, म्हणजे रोजगार द्यायचा. हे दीनदयाल उपाध्याय कार्यक्रमाचं महत्वाचं वैशिष्ट्य होतं. कॉन्सेप्ट पक्का.
आता पुढचा जो कार्यक्रम आहे तो आहे कौशल विकास आणि उद्योजकता विकासासाठीचे राष्ट्रीय धोरण 2015. ॲक्च्युली हे स्किल डेव्हलपमेंटचं पहिले जे धोरण आलं होतं आणि ते काँग्रेसच्याच काळात आलं होतं, राष्ट्रीय धोरण 2009 मध्ये. त्यात बदल करून हे नवीन धोरण राबवण्यात आलं होतं. याचा उद्देश काय होता की मुख्य उद्देश हा होता की संयोजन कौशल्य वाढून विविध घटकांना बळकटी देणं. याच्यात मग खालील बाबींचा समावेश होतो. जसं पहिलं, उद्योगशील संस्कृतीला प्रोत्साहन द्यायचं, उद्योजकांना प्रोत्साहन देऊन उद्योग व्यवसायाचे पर्याय उपलब्ध करून द्यायचे आणि महिलांना उद्योगशील बनवण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं. त्याच्या पुढचा जो कार्यक्रम आहे तो आहे स्टार्टअप इंडिया. आजकाल आपण सगळं ऐकतो ना स्टार्टअप स्टार्टअप स्टार्टअप. हा जो स्टार्टअप इंडियाचा पुढाकार होता हा शासनाने 2016 मध्ये घेतला होता. स्टार्टअप इंडिया पुढाकार नावाचा कार्यक्रम 2016 मध्ये शासनाने सुरू केला होता. आलं लक्षात? कॉन्सेप्ट पक्का. आता पुढचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं नाव आहे प्रधानमंत्री कौशल विकास योजना, ज्याचा कालावधी 2016 पासून 2020 पर्यंत होता. मुख्य उद्देश होता की तरुणांचं स्किल डेव्हलप करायचं, त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्राम हातात घ्यायचे. जे तरुण हे स्किल डेव्हलपमेंटचा प्रोग्राम कंप्लीट करतील, प्रशिक्षण कंप्लीट करतील, त्यांना त्या बदल्यात विद्यावेतन सुद्धा द्यायचं. सरकारने 2020 पर्यंत या कार्यक्रमासाठी साधारणतः 12,000 कोटींची तरतूद केली होती. अशा प्रकारे मित्रांनो आपला हा टॉपिक कव्हर झालेला आहे. जर तुम्ही याच्या अगोदरची दोन लेक्चर किरण देसले सरांचं पुस्तक आणि ranjan kolambe सरांच्या पुस्तकावर आधारित आहे, त्याच्यात pyq सुद्धा घेतलेलं आहे, ते नसन पाहिलं तर नक्की पहा, अतिशय महत्वाचे आहे आणि सपोर्ट करा. एवढं मेहनत घेऊन जर मी शिकवत असेल तर लाईक करा यार, माझ्या प्रयत्नांना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. दुसरं महत्वाचं म्हणजे की आम्ही एक मेंटॉरशिप बॅच चालवतो. या मेंटॉरशिप बॅचमध्ये मला रोजचे फक्त तुमचे 2.5 तास पाहिजे. या 2.5 तासामध्ये 2 महिन्यामध्ये अर्थशास्त्राविषयी कंप्लीट शिकवला जातो आणि त्याची पूर्ण तयारी करून घेतली जाते. याच्यामध्ये 2.5 तासामध्ये अर्धा घंट्याचं यूट्यूब लेक्चर असतं, 2 घंट्याचे आपले GD असतात. पहिल्या घंट्यामध्ये काल किंवा परवा जो काही टॉपिक झालेला आहे त्याच्यावर रिव्हिजन घेतली जाते. उरलेल्या 1 घंट्यामध्ये त्या टॉपिकवर कुठल्या प्रकारचे pyq आलेले हे सोडवले जातात आणि तिसरं काही टास्क दिले जातात, तुम्हाला स्वतःला नोट्स क्रिएट करायला लावले जातात. इफेक्टिव्ह नोट्स कशा क्रिएट करायच्या, कीवर्ड कसे काढायचे, हे सगळं सांगितलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक चांगला ग्रुप तिथं आहे जो अभ्यास करतोय आणि एक वातावरण निर्मिती होती. जॉब करणारे लोक असतील, फाउंडेशन म्हणजे 11वी 12वी फर्स्ट इयर सेकंड इयरची जी मुलं असतील ज्यांना वातावरण भेटत नाहीये पण इच्छा खूप आहे, अशा मुलांसाठी हा the best कार्यक्रम आहे आणि तिथं मी स्वतः उपस्थित असतो. इच्छा असेल तर नक्की त्या कोर्सला जॉईन करा. मी कोर्सबद्दलचे जे डिटेल्स आहे, फोन नंबर आहे ते खाली देतो. 99 रुपीज पर मंथ आहे, काहीच जास्त नाहीये, एका वर्तमानपत्राच्या किमतीपेक्षाही स्वस्त. आलं लक्षात? चला आता वेळ झालेली आहे ह्या टॉपिकवर स्टेट बोर्डने कशा प्रकारचे प्रश्न दिलेले स्वाध्यायामध्ये. बऱ्याच वेळा आयोग काय करतो, या स्वाध्यायातले ॲज it is प्रश्न उचलतो आणि आपल्या पेपरला देत असतो. चला मग ते क्वेश्चन पाहू. शक्यतो गाळलेल्या जागाने एका वाक्यातले उत्तरेच पाहिजे, आपल्याला काही जास्त पाहत बसायचं नाही. आणि जोड्या जुळवा. चला मित्रांनो, आता वेळ झालेली आहे या स्टेट बोर्डच्या पुस्तकामध्ये आपण जे काही शिकलो आहे त्याच्यावर बोर्डाने कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहे. आयोगाकडून याच्यावरचे प्रश्न शक्यतो एका वाक्यात उत्तरे, जोड्या जुळवा, गाळलेल्या जागा भरा अशा प्रकारचे प्रश्न आयोग जसेच्या तसे याच्यातून उचलत असतो. इच्छा फक्त एवढी की लेक्चर व्यवस्थित पाहिलं असेल तर तुम्ही हे नक्की सोडवता. त्याच्यामुळं हे लेक्चर वाटलं तर व्हिडिओ थोडं पॉज करायचा आणि सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आणि 100% तुम्हाला सुटणार आहे. याच्यानंतर लगेच ह्याच व्हिडिओमध्ये लगेच pyq सुद्धा देतोय. pyq साठी साधारणतः 15 ते 20 सेकंदाचा कालावधी घ्या, उत्तर तुमच्या समोर येऊन जाईल. 5 ते 7 pyq आहे, तुम्हाला कळन की बाबा हे पुस्तक किती महत्वाचं आहे आणि हे या पुस्तकातला धडा वाचताना कशा प्रकारे वाचला गेला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं शेवटचं की बाबा आमची एक मेंटॉरशिप बॅच आहे. या बॅचमध्ये मला फक्त रोजचे तुमचे 2.5 तास पाहिजे. 2.5 तासामध्ये 2 महिन्यामध्ये संपूर्ण अर्थव्यवस्था हा विषय जो आहे हा अगदी व्यवस्थित शिकवला जातो, करून घेतला जातो. 2.5 घंट्यामध्ये अर्धा घंटा आमचं युट्यूबचं लाईव्ह लेक्चर असतं जे सध्या सगळ्यांसाठी फ्री आहे. पण 2 घंट्यामध्ये उरलेल्या 1 तास रिव्हिजन, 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 मागचा जो काही टॉपिक आहे त्याला रिव्हिजन दिली जाते ग्रुप डिस्कशनच्या माध्यमातून. त्याच्यानंतर ह्या टॉपिकवर जे काही pyq आलेले आहे, इथं समजा व्हिडिओमध्ये मला टाइमचं बंधन आहे त्याच्यामुळे 5 ते 7 pyq देते, पण त्या ठिकाणी 40-50 pyq सोडून घेतले जातात. याचा प्रामुख्याने फायदा असा होतो की पुस्तक वाचताना काय नाही वाचायचं आणि काय वाचायचं हे कळायला लागतं. इच्छा असेल तर नक्की जॉईन करा. या ग्रुपचं वैशिष्ट्य असं आहे की एखाद जण समजा जॉब करत असताल किंवा कोणी 11वी 12वी फर्स्ट इयर सेकंड इयरला आहे, पण ज्यांना पोषक वातावरण नाहीये, पुण्याला जायची इच्छा नाहीये किंवा कॅपॅसिटी नाहीये, जाऊ शकत नाही, जॉब सोडू शकत नाही, मग अशा लोकांनी फक्त रोजचे 2.5 तास द्या. मी गॅरंटी देतो तुमचा अर्थशास्त्र विषय हा 16 आणि 17 घंटे अभ्यास करणाऱ्या मुलांपेक्षाही चांगला होईल, ते सुद्धा स्वतःच्या नोट्स काढून. त्याच्यामुळे इच्छा असेल तर नक्की या. एक ग्रुप तयार झालेला आहे, वातावरण निर्मिती ऑलरेडी होती, कीवर्ड स्ट्रॅटेजी काय असती, चालता फिरता कशा पद्धतीने अभ्यास केला जाऊ शकतो, सगळ्या गोष्टी या ग्रुपवर मी स्वतः मेंटरशिपच्या बॅचच्या माध्यमातून शिकवत असतो. इच्छा असेल तर 99 रुपीज पर मंथची फाउंडेशन बॅच आहे, मी नंबर देतोय, त्या नंबरवर मला मिस कॉल द्या किंवा कॉल करा, ठीक आहे, आणि ग्रुप जॉईन करा. चला भेटू आपण मग पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत मन लावून अभ्यास करा, झटून अभ्यास करा आणि स्वाध्याय आणि pyq पण सोडवा. लेक्चर संपलेलं नाही.